मंडळी, तुम्हाला माहिती आहे मरता मरता रावण काय म्हणाला होता? त्याचं झालं असं की रावण जेव्हा शेवटचा श्वास घेत होता तेव्हा रामचंद्रांनी लक्ष्मणाला रावणाकडे पाठवलं कानमंत्र घ्यायला, मार्गदर्शन घ्यायला. खरं तर हे ऐकून आपल्यालाही आश्चर्य वाटेल, लक्ष्मणालाही वाटलं, त्याला रागही आला की त्या दुष्ट रावणाने एवढा त्रास दिला आपल्याला, त्याच्याकडून मी काय कानमंत्र घेऊ, असा प्रश्नही त्यांनी विचारला. तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले की रावण जरी दुष्ट असला तरी त्याच्यामध्ये काही चांगले गुणसुद्धा होते. तो मोठा विद्वान होता, वेद संपन्न होता, शूर होता, बलवान होता, चांगला राजकारणी पण होता, म्हणून तू त्याच्याकडे जा आणि कानमंत्र घे. आता मोठा भाऊ सांगतोय तर लक्ष्मणाने ऐकलं आणि लक्ष्मण रावणाकडे गेला. तेव्हा रावण लक्ष्मणाला काय म्हणाला ते आपल्याही कामाचं आहे बरं का. रावण लक्ष्मणाला म्हणाला की चांगल्या कार्यात कधीच विलंब करू नये, तसंच जे कार्य आपल्याला चुकीच्या मार्गावर नेणारे हे आपलं मन आपल्याला सूचित करत असतं, सांगत असतं, त्या कार्यात कितीही मोहाचे क्षण आले तरी ठामपणे नकार देता आला पाहिजे. आणखीन महत्त्वाची गोष्ट रावणाने सांगितली मरता मरता, ती म्हणजे पराक्रम, कर्तृत्व गाजवण्याच्या नादात मनुष्य एवढा भरकटतो की त्याला योग्य काय अयोग्य काय याची समज उरत नाही आणि आपण दुसऱ्याला तुच्छ लेखू लागतो. अहंकारामुळे आपलाच सर्वनाश होतो. म्हणून काहीही झालं तरी आपली सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवावी, प्रसंगी हितचिंतकांचं मार्गदर्शनही घ्यावं. खरं तर हे रावणाला फार उशिरा कळलं नाही का, पण कळलं आणि ते लक्ष्मणालाही त्यांनी सांगितलं. जाता जाता त्यांनी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगितली जी ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या उपयोगाची आहे, आणि ती म्हणजे अशी की काही गोष्टींना आपल्यापुरत्याच मर्यादित ठेवायला हव्या. व्यक्ती नाती कधी बदलतील सांगता येत नाही. जसं माझा भाऊ बिभीषण माझ्या राज्यात असेपर्यंत माझा हितचिंतक होता, श्रीरामांना जाऊन मिळाल्यावर तो माझा शत्रू झाला आणि त्यांनी माझी सगळीच गुपितं उघड केली. म्हणून काही बाबतीत गोपनीयता पाळलीच गेली पाहिजे. या गोष्टी त्याने लक्ष्मणाला सांगितल्या, प्रभू रामचंद्रांना वंदन केलं आणि जगाचा निरोप घेतला.